दिवाळीचा सण आला, दिव्यांनी घर उजळले, आनंदाची उधळण, सर्वत्र हास्य फुलले. दीपतेजाच्या प्रकाशाने प्रत्येक क्षण उजळो, तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धी नांदो. दिवाळीचा सण मोठा, नाही आनंदाला तोटा, सर्वत्र दिव्यांचा प्रकाश आणि सुखाचा सहवास. तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. या सणाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. दिवाळी आली म्हटलं की घराची साफसफाई, सजावट, फराळ बनवायची तयारी, डेकोरेशन, पूजेची तयारी, रंगीबेरंगी रांगोळी, नवीन खरेदी या सर्व गोष्टी आल्याच. दिवाळी हा वर्षातील सर्वात मोठा आणि लोकप्रिय सण आहे. हा सण अंधारावर प्रकाशाचा विजय, अज्ञानावर ज्ञानाचा विजय आणि दुःखावर आनंदाचा विजय दर्शवतो. दिवाळीच्या काळात लोक घरे स्वच्छ करून दिवे लावतात, लक्ष्मी पूजा करतात, रांगोळी काढतात आणि गोड मिठाई वाटून आनंद साजरा करतात. हा सण मुख्यतः 5 दिवस साजरा केला जातो. वसुबारस, धनतेरस, नरक चतुर्दशी, त्यालाच काली चतुर्दशी म्हणतात, लक्ष्मीपूजन व दीपावली, दिवाळी पाडवा आणि भाऊबीज. दिवाळीत घरात दिवे लावणे, लक्ष्मीची पूजा करणे, नवीन वस्तू खरेदी करणे आणि कुटुंबासह आनंद साजरा करणे ही परंपरा आहे. दिवाळीची सुरुवात ही एकादशीपासून होते. एकादशीच्या दिवशीच पहिला दिवाळीचा दिवा लावला जातो. या दिवसापासूनच सर्वत्र दिवे पणत्या लावतात, तसेच रांगोळी देखील काढतात. यंदा रमा एकादशी 17 ऑक्टोबर 2025 रोजी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच दिवशी वसुबारस आहे. वसुबारस हा दिवाळीपूर्वीचा दिवस, जो संपत्ती, समृद्धी आणि आर्थिक उन्नती यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. पारंपरिक भारतीय संस्कृतीत गायीला धन आणि संपत्तीची देवी मानले जाते, कारण गाय दूध, लोणी, ताक व शेतीसाठी खते या सर्व गोष्टी देऊन कुटुंबाच्या समृद्धीत हातभार लावते. त्यामुळे वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. वसुबारस हा दिवाळीच्या सणांचा एक महत्त्वाच्या दिवसाचा भाग आहे आणि हा धन, संपत्ती आणि समृद्धीशी निगडीत असतो. हा दिवस विशेषतः पारंपरिक शेती, व्यवसाय आणि आर्थिक व्यवहारासाठी शुभ मानला जातो. हिंदू पंचांगानुसार वसुबारस कृष्ण पक्षाच्या 14वा दिवस कृष्ण चतुर्दशी अश्विन महिन्यात येतो, जो दिवाळीपूर्वी साजरा केला जातो. त्यामुळे यावर्षी वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे, कारण या दिवशी वसुबारस आणि एकादशी एकाच दिवशी आले आहेत. वसुबारसच्या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. तुमच्या घराजवळ गाय असेल तर तिची पूजा करा, नाहीतर गायीच्या गोठ्यामध्ये जाऊन देखील तुम्ही पूजा करू शकतात. या दिवशी तुम्हाला गायीला चारा खाऊ घालायचा आहे. काही ठिकाणी गायीला भाकरी आणि गवारीच्या शेंगांच्या भाजीचा नैवेद्य खाऊ घातला जातो. तुम्ही गूळ खोबरे नैवेद्य देखील चारू शकतात. तुम्हाला जर अशी पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये गाय वासराच्या मूर्तीची पूजा करू शकतात. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या. नव्या वस्त्रावर तांदूळ ठेवून गाय वासराची मूर्ती स्थापन करा. गायीला हळद कुंकू लावा, नैवेद्य अर्पण करा. दूध आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायला अजिबात विसरू नका. या दिवशी गायीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचे आपल्याला अनेक फायदे देखील होतात. घरात सुख समृद्धी राहते, आर्थिक समृद्धी आणि व्यवसायात प्रगती होते, कुटुंबातील आरोग्य आणि ऐक्य टिकते. दिवाळीपूर्वीच घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे तुम्ही यंदा गाय वासराची पूजा करायला विसरू नका. यावर्षी धनतेरस 18 ऑक्टोबर 2025 रोजी आली आहे. धनतेरस हा दिवाळीचा पहिला मुख्य दिवस मानला जातो, जो धन, संपत्ती आणि समृद्धीसाठी समर्पित असतो. या दिवशी लोक कुबेर आणि लक्ष्मीची पूजा करून घरातील सुख समृद्धीची प्रार्थना करतात. पारंपरिक मान्यता आहे की या दिवशी सोनं, चांदी किंवा नवीन आर्थिक वस्तू खरेदी केल्याने संपत्ती वाढते आणि घरात नकारात्मक ऊर्जा दूर होते. तुम्हाला जर शक्य असेल तर या दिवशी सोनं किंवा चांदी नक्की खरेदी करा. चला तर आता बघूया धनतेरसची पूजा कशी केली जाते. धनतेरसची पूजा करण्यापूर्वी तुमचे घर स्वच्छ असायला हवे. तसेच तुमचे प्रवेशद्वार, तुमच्या घराची तिजोरी आणि देवघर स्वच्छ असायला हवं. धनतेरसची पूजा करताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर लाल वस्त्रावर लक्ष्मी मातेची मूर्ती, श्री गणेशजींची मूर्ती, कुबेर महाराजांची मूर्ती तसेच श्रीयंत्र, लक्ष्मी यंत्र स्थापन करावे. त्यानंतर मंगल कलश स्थापन करावा. त्यामध्ये 5 नागिनीची पानं, त्यावर श्रीफळ असावे.
मंगल कलशामध्ये ताजे पाणी, त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि हळकुंड ठेवावं. तुमच्याकडे माता लक्ष्मीची फोटो फ्रेम असेल तर ती देखील पूजेला ठेवावी. या दिवशी तुमच्याकडे जे काही धन असेल त्याची पूजा केली जाते. सर्वात महत्त्वाचं धन म्हणजे आपलं आरोग्य आहे. त्यामुळे तुमच्या घरात ज्या काही आयुर्वेदिक गोष्टी असेल त्याची देखील पूजा केली जाते. त्यामध्ये तुमच्या घरात काही खडे मसाले असेल तर ते सुद्धा या पूजेमध्ये ठेवायचे आहे. त्यामध्ये तेजपत्ता, लवंग, मिरे, जिरे हे सर्व काही पूजेला ठेवा. तसेच या दिवशी सप्तधान्य पूजले जातात. त्यामध्ये सर्वप्रथम धने. धने हे महत्त्वाचे आहे. ज्वारी, बाजरी, कोणत्याही प्रकारच्या डाळी, तांदूळ अशा प्रकारचे सप्तधान्य पूजायचे आहेत. धनतेरसच्या दिवशी माता लक्ष्मीला धने आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर देवीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून हार घालायचा आहे. फुलं अर्पण करायची आहे. समई लावायची आहे. धूप अगरबत्ती लावून देवीची प्रार्थना करावी. या दिवशी आपल्याला पूजेसमोर 5 पणत्या लावायच्या आहेत, कारण ते खूप शुभ मानलं जातं. अशा प्रकारे धनतेरसची पूजा केली जाते. 20 ऑक्टोबर 2025 रोजी नरक चतुर्थी आहे. या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते. तुम्ही तुमच्या मुलांना, तुमच्या पतीला अभ्यंग स्नान घालू शकतात. अभ्यंग स्नान घालताना उटणे लावून आंघोळ घालावी. 21 ऑक्टोबर 2025 रोजी लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा मुख्य दिवस असून संपत्ती, समृद्धी आणि सुखशांतीची देवता लक्ष्मी यांना समर्पित असतो. या दिवशी पहाटे उठून आंघोळ करून अंधारात दिवे लावले जातात. दारापुढे सुरेख रांगोळी काढली जाते. सर्वप्रथम घर स्वच्छ केले जाते. दाराला तोरण लावले जाते. यावर्षी लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 6:25 चालू होतो ते 8:15 पर्यंत आहे. या काळातच तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचे आहे. लक्ष्मीपूजन करताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या. चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर मंगल कलश स्थापन करा. तुमच्या देवघरातील बाळकृष्ण, गणपती, माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र, लक्ष्मी यंत्र स्थापन करा. माता लक्ष्मीचा फोटो देखील स्थापन करा. कलशावर वेणी किंवा गजरा लावा. नागिनीच्या पानांवर खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, 1 रुपयाचं नाणं ठेवा. 5 प्रकारची फळे ठेवा.
लाया बत्ताशाचा नैवेद्य ठेवा. तसेच तुम्ही जे काही दिवाळी फराळ केलं आहे ते देखील सर्व एका प्लेटमध्ये ठेवा. झाडूला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची देखील पूजा करायची आहे. छान प्रकारे समई लावा, धूप अगरबत्ती दिवा लावा. लक्ष्मीपूजनाच्या समोर 5 तेलाच्या पणत्या लावा. पूजासमोर सुरेख अशी छान रांगोळी काढा. तुमच्या घरामध्ये जे काही सोने चांदी आहे ते देखील या पूजेमध्ये ठेवा आणि त्याची देखील पूजा करा. तुमचे दागिने, पैसे, क्रेडिट कार्ड, तुमचं पॉकेट, पर्स, चेकबुक यांची देखील पूजा केली जाते. तुमच्या घरामध्ये जे काही मौल्यवान वस्तू आहेत त्याची या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे. तसेच पूजनामध्ये आपल्याला फटाके देखील ठेवायचे आहे आणि त्याची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. माता लक्ष्मीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य करा, नाही तर दुसरा गोड नैवेद्य केला तरी चालेल. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आठवणीने थोडे तरी फटाके पेटवायचे आहे, कारण त्यामुळे लक्ष्मीपूजन पूर्ण होत नाही. 22 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी पाडवा आहे. या दिवशी स्त्रियांनी पतीचे औक्षण केलेले खूप शुभ मानले जाते. तसेच त्यामुळे स्त्रियांचे सौभाग्य अखंड होते. त्यामुळे या दिवशी आपल्या नवऱ्याचं औक्षण करायला विसरू नका. तसेच हा दिवस नवीन खरेदीसाठी खूप शुभ मानला जातो. तर तुम्हाला घरामध्ये एखादी नवीन वस्तू आणायची असेल तर या दिवशी घेऊन या, कारण या दिवशी पंचांग बघायची गरज नसते. हा पूर्ण दिवस शुभ मानला जातो. 23 ऑक्टोबर 2025 रोजी भाऊबीज आहे. या दिवशी आपल्याला आपल्या भावाला ओवाळून श्रीफळ, करगुटा, केळी, रुमाल अशी जशी तुमच्याकडे आहे त्या पद्धतीने द्यायचं आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, या दिवशी भावाला ओवाळण्यासाठी पिठाचा दिवा बनवायचा आहे आणि त्यांनीच भावाचे औक्षण करावे. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांमैत्रिणींसोबत शेअर करा. धार्मिक माहितीसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.